नमस्कार, कप्पीज रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी रव्याचा शिरा केला आहे, तो केळं घालून केला आहे आणि त्याच्याबरोबर नवीन ट्रिक आणि टिप्ससुद्धा आहे. चला तर मग बघूया आपण. त्यासाठी मी इथे 1 कप पाणी घेतले आणि 1 कप दूध घेतले. इथे मी रवा 1 कप घेतला आहे, त्याच्यामुळे 1 कप दूध 1 कप पाणी घेतले आणि ते उकळवून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही नुसतं दूध किंवा नुसतं पाणी वापरू शकता. आणि आता रवा भाजण्यासाठी मी इथे अर्धा कप तूप घेते. तूप जास्त एकदम घालणार नाही आहे,
शिरा तुपाचा असला तरी जास्त तुपकट चांगला लागत नाही.
म्हणून थोडं थोडं घालणार आहे मी. आणि आता त्यामध्ये आपण काय करायचं, असं केळं सोलून घ्यायचे आणि केळ्याचे स्लाइस त्या तुपामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि त्या तुपामध्ये व्यवस्थित ते केळ्याचे स्लाइस परतवून घ्यायचे आहेत. केळ्याचे स्लाइस परतवताना खूप छान सुगंध येतो. आता त्यानंतर आपण त्यामध्ये 1 कप रवा टाकायचा आहे आणि तो रवा व्यवस्थित आपण भाजून घ्यायचा आहे. आणि रवा आपण असा सतत हलवत राहायचा आहे, नाहीतर केळं असल्यामुळे रवा खाली लागण्याची शक्यता असते, म्हणून आपण रवा सतत हलवत राहायचा आहे. आणि आता इथे मी 1 चमचा तूप अजून घालतीये. तूप घालून झाल्यानंतर व्यवस्थित परतवून घ्यायचे आणि ते परतवून झाल्यानंतर त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकणार आहे. इथे एक टीप म्हणजे मी ड्रायफ्रूट्स वेगळे तळून नाही घेणार आहे, रव्याबरोबर भाजून घेणार आहे ते ड्रायफ्रूट्स, म्हणजे वेगळा आपल्याला वेळ काढायला नको त्यासाठी. आणि आता हे पहा, आपला रवा इथे छानसा भाजून झालेला आहे, मस्त मोकळा झाला आहे. आणि आता त्यामध्ये आपण पाणी नाही घालणार आहे, पाणी घालायच्या ऐवजी आपण साखर घालायची आहे. साखर घालून झाल्यानंतर रव्यामध्ये पूर्ण साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि ती मिक्स करून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये दूध किंवा पाणी घालून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने जर साखर आधी घातली तर आपल्या शिऱ्यामध्ये एकही गुठळी तयार होणार नाही आणि आपला शिरा छान मऊसर तयार होईल. आणि आता थोड्या वेळाने आपण त्यामध्ये दूध आणि पाणी जे आपण गरम केलं आहे ते घालायचे आहे, ते पण थोडं थोडं घालायचे आहे, अर्धा आत्ता घालायचे आहे आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचे आहे. आणि ते ढवळून झाल्यानंतर पुन्हा उरलेलं दूध पाणी घालून घ्यायचं आहे. हे पहा, उरलेलं दूध आपण घालून घ्यायचं आहे त्यामध्ये आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आपल्याला ते. रव्याला छान उकळी येऊ द्यायची आपण. आणि एवढं सगळं झाल्यानंतर त्यामध्ये आपण पुन्हा 1 चमचा तूप घालायचं आहे आणि तूप घालून ढवळून घेतल्यावर त्यामध्ये वेलची पावडर घालायची आणि आता वेलची पावडर घालूनसुद्धा आपण ढवळून घ्यायचे.
आणि थोड्या वेळाने त्यामध्ये मूठभर मी मनुका घालते. मनुका घालून पुन्हा ढवळून घ्यायचे आपल्याला. आणि ते ढवळून झाल्यानंतर आपण 5 मिनिटासाठी त्याच्यावरती झाकण घालून ठेवूया, म्हणजे जेणेकरून आपला रवा शिजला पाहिजे. हे पहा, 5 मिनिटानंतर झाकण उघडून बघतेय, आपला शिरा जवळजवळ होत आलेला आहे. पहा किती सुंदर मऊसर झाला आहे आपला शिरा. आणि आता काय करायचं आहे, यामध्ये पुन्हा 1 टेबलस्पून तूप घालते आणि ते तूप घालून मिक्स करून घ्यायचे. आणि त्यानंतर 1-2 मिनिटासाठी आपण त्याच्यावरती झाकण घालून ठेवायचे. 2 मिनिटानंतर झाकण उघडून पहा, आपला शिरा तयार झाला आहे. पहा किती सुंदर झाला आहे शिरा, मऊ लुसलुशीत शिरा झालेला आहे. एवढा शिरा करण्यासाठी मला इथे 0.75 कप तूप लागलेलं आहे. चला तर मग नवीन ट्रिक आणि टिप्ससहित केळं घालून केलेल्या शिऱ्याची रेसिपी कशी वाटली तुम्हाला, आवडली की नाही? आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि आगळ्या वेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.